साहेबांचं आगमन झालेलं आहे. सर्व शिक्षकांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत.
कोण आला रे, कोण आला, कोण आला रे, कोण आला?
साहेबांचं आगमन झालेलं आहे. सगळ्यांनी शांत चित्ताने ऐकायचंय.
शिवसेनेचा वाघ आला.
सगळ्यांना एक सांगायचं होतं तुम्हाला, 15 जून, साहेब, 15 जून 2009 ला तुम्हीच कायम शब्द काढला होता. मातोश्रीवर आमचे
बसलाच नाही इकडे.
जगदाळे सर, जगदाळे सर, रहाटे आणि मस्कर सर, खाडीलकर ताई, मराठे हे सगळे शिष्टमंडळ साहेब मातोश्रीवर आला होता.
मागे सरका, उठवा बाहेर. शिक्षण.
थांबून घ्या ना आधी, थांबा, ऐकायचं ना, तुम्ही बोलणार तर नाही. मग मातोश्रीवर शिष्टमंडळ आला होता आणि 15 जून 2009 ला कायम शब्द काढला, म्हणून आम्हाला अनुदान मिळायला कुठेतरी वाट मोकळी झाली.
अरे सर,
साहेबांनी शब्द काढला होता. साहेबांनी दुसऱ्या दिवशी स्थगन प्रस्ताव आणला होता आणि स्थगन प्रस्ताव आणल्यामुळे आपला कायम शब्द निघाला. आज पुन्हा एकदा साहेब इथे आलेला आहे, म्हणजे आपल्याला 100% अनुदान मिळणार. तुम्ही आपण बघितलं साहेब,
अनुदान आमच्या हक्काचे, नाही कुणाच्या बापाचं.
तुमच्याशी मी बोलली होती. आम्ही ज्यावेळेस तुमच्याशी बोलली होती त्यावेळेला तुमची अंबादास दानवे साहेबांना इथे पाठवलं होतं, नियोजन केलं आणि दुसऱ्या दिवशी हा केसरकर कोंढारणे केसरकर आझाद मैदानावर आले आणि 14 ऑक्टोबरचा GR दिला. 14 ऑक्टोबरचा GR दिल्यामुळे आम्हाला खोटं आश्वासन दिलं आणि आज जगायत निधीची तरतूद केली नाही, म्हणून आमचे रोहित दादा आमच्या बरोबर काल रात्रभरापासून रोहित दादा इथे आझाद मैदानावर आमच्या बरोबर आहेत.
मराठी शाळा वाचवा.
आवाज येईल साहेब.
शिवसेनेचा वाघ आला. शिवसेनेचा वाघ आला.
तुम्ही थांबा, मी बोलते. थांबा ना. साहेबांनी मागच्या वेळेस सुद्धा दानवे साहेबांना पाठवलं होतं. तुम्ही शांत बसाल तर ऐकायला येईल. मॅडम थांबा ना.
तुम्हाला कळत नव्हे.
साहेब आज आलेले आहेत. सगळ्यांना आपण साहेबांनी सांगितलं होतं की महाराष्ट्राच्या शिक्षकांबरोबरच आम्ही, जे गुरुजन आहेत त्यांच्या बरोबर आहे. त्यामुळे दीपक केसरकर आणि
उठा जरा, सरका.
आमचा उपोषणाला तुमचा काळ तुम्ही प्रतीक्षेत आहोत. तुम्ही नक्कीच आम्हाला न्याय मिळवून देणार अशी आम्हाला खात्री आहे. आणि सगळ्या शिक्षकांनी
इकडे यायला लागले, अंगावरती यायला लागले.
माईक माईक जाऊ द्या, माईक जाऊ द्या. अरे माईक जाऊ द्या. बसलेत काय कोण कुठे? ए बरं जाऊ द्या हो, आपला प्रश्न आहे राव. ओ जा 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 ना, जा जा सर, जा ना, जा तुम्ही जा हो, तुम्ही जा, तुमची गरज आहे. आपल्या महाराष्ट्राला आवाज पोहोचला पाहिजे.
सर्वात शांत राहिला तर आवाज येईल. आवाज येतोय? आवाज येतोय की नाही?
थोडी जागा द्या ना, बसू द्या ना 2 मिनिटं. जागा इथे जागा तर पाहिजे ना सर. ताई थोडं मागे सरका ना.
ताई ताई अरे बाबा उठ तू, उठ. बाकीत कळायला आमच्या
लाईट वाजलेले.
काय माणूस आहे.
बरं ठीक आहे.
हो सर शांत बसा,
त्याने माईकचा आवाज बंद केला असेल, पण आपला आवाज कोणी बंद करू शकणार नाही.
शांत बसा.
त्याला वाटत असेल तर त्यांनी आपला आवाज काढला, तर आता आपल्या सगळ्यांनी मिळून भाजपला असा करंट दिला पाहिजे.
लोकांनी वैताग आणला, ह्या तर माणसाने बोलायचं काम नाही, काहीच कारण नाही. जाऊन बसा की बाबा माग.
मी तुम्हाला वचन द्यायला आलोय.
हा तुम्हाला मला कळत नाही इथं.
ही गोष्ट मी तुम्हाला शुभांगीताईंनी सांगितली की आपलं सरकार असताना आपण हो बोललो होतो. तुम्ही एकजुटीने जर सोबत उभे राहिलात
भैया भैया थोडं पलीकडे घ्या.
तर आम्ही सगळे मिळून तुमच्या हक्काचं जे काही आहे ते दिल्याशिवाय राहणार नाही.
सर उठा म्हणून सांगायला सर,
आपण नेहमी असं म्हणतो कारण आपली संस्कृती आहे, पितृदेव भव, मातृदेव भव आणि गुरुदेव भव.
उभा राहणे नाही.
पण हे जे सत्ताधारी आहेत त्यांना गुरु दिल्लीत त्यांचे बसले आणि त्या गुरुच्या आज्ञा पाळून आपल्यावरती अन्याय चाललेला आहे. तुम्ही इकडे व्यथा मांडायला आलेत, बाजूला
होय होय.
की महाराष्ट्रामध्ये जो भूमिपुत्र आहे, मराठी माणूस आहे, त्याला चिरडून टाकण्याचा विडा या दिल्लीच्या गुलामाने इथे घेतलेला आहे. आणि आपण सगळे मिळून जर का एकवटलो तर यांना एकच धडा असा शिकवूया की पुन्हा हे वळवळ करायला महाराष्ट्रामध्ये शिल्लक राहणार नाही. मी तुम्हाला मुद्दा म्हणून तुमचं कौतुक करायला आलो की तुम्ही एकजुटीने शिवसेना पूर्ण ताकदीने तुमच्या सोबत खांद्याला खांदा लावून हा आपला लढा जिंकेपर्यंत सोबत राहील हे तुम्हाला वचन देतो. आणि विजय मेळाव्याच्या वेळेला मी पुन्हा येईन, म्हणजे पुन्हा येईन मी हे आता फार बदनाम झालेलं आहे, तर तसा नाही, मी एकदा वचन दिलं म्हणजे दिलं. त्याच्यामुळे तुम्हाला वचन देतो की विजय मिळेपर्यंत आता आपण थांबायचं नाही आणि विजयोत्सव सुद्धा याच साजरा करूया. सगळ्यांनी शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
साहेब,
मराठी भाषेसाठी आपण एकत्र आलात. मराठी जनतेसाठी
आदित्य
शिवसेनेचा वाघ आला.
साहेबांचं, उद्धव साहेबांचं आणि आदित्य साहेबांचं, नार्वेकर साहेबांचं, शिंदे साहेबांचं आणि रोहित दादांचा, सगळ्यांचे आपण आभार मानू. तुम्ही काल बोलत होता, ताई, उद्धव साहेब असले पाहिजे. उद्धव साहेब आले. उद्धव साहेबांनी तुम्ही सांगितलं होतं.
आले, आले, आले.
उद्धव साहेब आले.
आले बरं का, आले, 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 आले. उद्धव साहेबांनी कुठे मारली? आवाज द्यायचा असतं ना, आता गरज पडली असती का?
साहेबांनी सांगितलं होतं, मी येणार. तुम्ही सांगितलं होतं आणणार, आलं. आणि साहेबांनी त्याचा कायम शब्द स्थगन प्रस्ताव करून, स्थगन प्रस्ताव आणून कायम शब्द काढला.
हो गया.
आता उद्याच्या उद्या. नक्की.